नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण पहाटे सकाळी सकाळी शुद्ध हवेमध्ये फिरायला जाता का? शुद्ध हवा मिळवण्यासाठी आपल्या प्रयत्नाला अशा पद्धतीनं अहमदपूर शहराच्या बाह्य रस्त्यावर आपले स्वागत होत आहे का? मित्रांनो, याला आपण सुद्धा तेवढेच जबाबदार आहोत. म्हणजे जे नागरिक अशा ठिकाणी कचरा आणून टाकतात त्यांनी थोडा विचार करायला हवा. आपल्या शहरामध्ये अशा पद्धतीने येणाऱ्यांचं स्वागत व्हावं हे कदाचित कुणालाही मान्य नाही, परंतु काही नागरिकांच्या चुकीमुळं जर इतरांना त्रास होत असेल तर त्यांना पायबंद करणं हे कटू निर्णय नगरपालिकेला घ्यावे लागतील. नगरपालिकेचे नवीन कारभारी हे चांगल्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांना जनतेनेसुद्धा तेवढ्याच चांगल्या पद्धतीनं साथ दिली पाहिजे. असं उघड्यावर कचरा टाकणे टाळा आणि नगरपालिकेला सहकार्य करा. तुमचे आणि शहराचे आरोग्य चांगल्या राहण्यासाठी मदत करा, अशी विनंती आम्ही DDM news चॅनलच्या वतीने करत आहोत. जर नगरपालिकेचे कारभारी, नगरपालिका प्रशासन चुकत असेल तर त्यावरही आम्ही निश्चितच प्रहार करणार आहोत. यातला हा एक नमुना, हे नगरपालिकेचं कचरा वाहतुकीचे ट्रॅक्टर अशा पद्धतीनं उघड्या वर काही न आच्छादित न झाकता रस्त्याने कचरा उडवत जाणं, सांडत जाणं हे सुद्धा चुकीचं आहे. याकडं सुद्धा नवीन कारभाऱ्यांनी आणि नप प्रशासनाने लक्ष द्यावं. एकूणच अहमदपूर शहरातील प्रत्येक रस्ते स्वच्छ असले पाहिजेत, त्यासाठी नागरिकांचा सहभागही तेवढाच मोलाचा आहे, तो तुम्ही द्यावा अशी विनंती आम्ही DDM news चॅनलच्या वतीनं करत आहोत. धन्यवाद.